नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाव्या शहरातील महत्वाच्या संत रोहित ज्ञाती समाज संत रोयदास वाडा जोकर प्लाझा कल्याणचे ज्ञाती अध्यक्ष श्री महेश पांडुरंग भुईर आणि पत्रकार सुरळकर काका संपादक मळंगरत्न मळंगशाही न्यूज चॅनल यांच्या अथक पाठपुराव्याने कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सामाजिक निधीतून मंजूर झालेले स्मारकाचे नूतनीकरण सोहळ्यात युवा नेते श्री रुपेश चंद्रकांत भोईर यांच्यासह उपस्थित राहिलेल्या कल्याण ज्ञाती बांधवांसह कल्याण डोंबिवली शहरातील संत रोहिदास महाराज चौकातील जीर्ण झालेल्या स्मारकाचे भव्य सुंदर स्वरूपात नूतनीकरण सोहळ्याचे भूमिपूजन रविवार दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले या समयी संत रोहिदास महाराज ज्ञाती समाजाचे ज्येष्ठ नागरिक श्री विष्णू सातवे नारायण वाळंज पंढरीनाथ भोईर निलेश भोर विनोद गायकवाड इत्यादींसह सागर सुरेश जाधव उपाध्यक्ष विकास रोकडे सेक्रेटरी गणेश वाळंज नितीन भोईर हिशोबणीस सागर मन्यार उपहिशोबणीस चंद्रशेखर भोईर जगदीश वागचौरे सुनील वाळंज अमित भोईर अभिषेक निंबाळकर कमलेश भोईर कल्पेश रोकडे जितेश खंबायत इत्यादी अनेक समाजबांधव उपस्थित होते याबद्दल समाज अध्यक्ष श्री महेश भोईर यांनी सर्वांचे आभार मानले नवंगिरी महानगरपालिकेच्या मध्यवर्ती आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या शेजारी संत शिरोमणी रविदास महाराज चौक हा पूर्वी चंद्रकांत ढुर साहेब यांच्या प्रयत्नाने हा चौकाचा स्मर्प झाला होता आणि इकडे चौक उभारण्यात आला होता काही वर्षापासून ह्या चौकाला ताकदीन आणि रुपीकरण दिल्यामुळे चौकाची आताच्या सध्याच्या परस्थितीची अवस्था काय त्यामुळे आमच्या समाजाचे संत रुईदास महाराज वाड्याच्या अध्यक्ष श्री महेश भोई यांनी त्यांच्या प्रयत्नांनी अतिशय प्रयत्नांनी त्यांनी या चौकाच्या सुशिक्षित उत्कन करण्याकरता महापालिकेकडनं एक बंडक व्यवस्था केली आहे त्यानुसार आज या कार्यक्रमाचा शोधाखानी कार्यक्रम करून या कार्यक्रमाची सुरुवात केली प्रमुख मान्यवर समाजाचे ज्येष्ठ सल्लागार आणि कार्यकर्ते आणि समाजाच्या सगळे नेतेमंडी या कार्यक्रमाला उपस्थित होते पुढच्या काळामध्ये मागच्या वेळी जसा मी निवेदन दिला होता विश्वनाथ साहेबांना जे अखादी आमदार आहेत आणि त्यांना ता पण बोललं होतं की आम्ही या चौकाकरता काही फंडाची व्यवस्था करा त्यांनी त्या फंडाकरता त्यांनी निधी दिली आहे आज या कार्यक्रमाच्या अनुसार मी सांगू इच्छितो का हा फंड जर आमदार साहेबांकडून मिळाला असं वेळ तर आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगल्या मोठ्या प्रमाणे कार्यक्रम होऊन हा झाला असता असतो पण पुढच्या जेव्हा रोहित महाराज चौकाचा जेव्हा कार्यक्रम होईल तर आम्ही अशी इच्छा वाटतो का साहेब असो साहेब असो या आमच्या चौकाला भव्य दव्य स्वरूप देण्याकरता आणि मोदी जिंकी देईल अशी आम्ही आशा बाळगतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दावायला विसरू नका आमचे एकच धैर्य आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद